Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण daily use sentences बघणार आहोत. मराठीची वाक्य आहेत जी आपल्याला ते इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. ठीक आहे. पहिलं वाक्य बघा, तू कधी फोन केला? आता हे जे वाक्य आहे आपण इंग्रजीमध्ये कसं बोलणार किंवा कसं लिहिणार? तर प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर प्रश्नार्थक शब्द जो असतो तो सुरुवातीला लिहायचा. तर कधी हा झाला या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द. कधीसाठी आपण काय लिहितो? When, WHEN. ठीक आहे, WHEN, when. नंतर व्हेन नंतर कधी फोन केला म्हणजे व्हेन नंतर येईल did. करणे म्हणजे काय? Did. When did, तू म्हणजे you, phone म्हणजे कॉल, CALL आणि question mark. When did you call? ठीक आहे. पुढचं बघा, मला चिडवू नकोस. हे वाक्य कसं लिहिणार? चिडवू नकोस कुणाला? मला. नकोस म्हणजे don't, DONT, don't, sorry, don't. Don't नंतर काय येईल? Tease, TEASE, tease me. Don't tease me म्हणजे काय? मला चिडू नकोस. पुढचं बघा, हे आनंदाचे अश्रू आहेत. आनंदाचे अश्रू आहेत कोणते? हे. हेसाठी आपण लिहिणार आहोत these, THESE आणि आर. These नंतर काय येईल? आर. These are अश्रू म्हणजे tears, TEARS, tears. आणि कोणते? आनंदाचे, of joy. These are tears of joy. ठीक आहे. पुढचं बघा, हे घ्या तुमचा मोबाईल. हे वाक्य कसं लिहिणार? हे घ्या तुमचा मोबाईल म्हणजे here, HERE, here is your phone. Here is your phone. पुढचं बघा, चुकांपासून शिका. चुकांपासून शिका म्हणजे काय? शिकणे म्हणजे काय? Learn, LEARN, learn from, FROM म्हणजे पासून, लर्न फ्रॉम चुकांपासून म्हणजे mistake, MISTAKES. ठीक आहे. Learn from mistakes. त्यानंतर पुढचं बघा, प्रयत्न करत रहा. प्रयत्न करत राहा म्हणजे keep, KEEP, keep trying, TRYING, keep trying. Next बघा, मी फोन ठेवते. हे वाक्य कसं लिहिणार? Okay, आधी काय म्हणणार? Okay. I hang, HANG, I hang up now. I hang up now. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, दुर्लक्ष करायला शिका. दुर्लक्ष करायला शिका. शिका म्हणजे काय? Learn, LEARN, learn to काय? दुर्लक्ष म्हणजे ignore, IGNORE, learn to ignore म्हणजे इग्नोर करायला शिका, दुर्लक्ष करायला शिका. आणि अजून एक बघणार आहोत शेवटचं वाक्य, तुमचा पेन कुठे आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. कुठे हा शब्द प्रश्नार्थक झाला, त्यासाठी लिहिणार आहोत where, WHERE, where is your pen आणि क्वेश्चन मार्क. समजले? अशा पद्धतीने आपण इथे काही daily use sentences बघितलेले आहेत. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.